जाओ, मुझे इसका गर्व होगा. मेरी खून की हर एक बूंद इस देश की तरक्की के लिए तरक्की में इस और इसे मजबूत और गतिशील बनाने में योगदान देगी. जय हिंद.
मानव म्हणावे का? ओळखले का मला? मी कोण? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोबा नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या वयाच्या 9व्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव फुलेंशी झाला आणि माझा शिक्षणाचा श्रीगणेशा झाला. मी लिहायला वाचायला शिकले, पण मी एकटी शिकून करणार काय? म्हणून मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, पण मुलगी शिकली तर ती जगाला शहाणी करते. म्हणून आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली, परंतु शिकवणार कोण? म्हणून मीच पुढाकार घेतला आणि पहिली महिला शिक्षिका झाली. म्हणून म्हणतो मुलींनो, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना शुद्ध नसले आणि एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने घडले. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार.
नाव विष्णू हिराबाई सरवदे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. शाळेचे नाव गणेश प्राथमिक विद्यालय, टिटवाळा. मी लोकमान्य टिळक बनणार आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. कोण थुंकले इंग्लंड आपण सर्व भारतीय त्यांच्यावर थुंकलो ना, असा वाहून जाईल. कितीही संकट येऊ दे, कितीही अपमान असू दे, असा पेटून उभा राहील. कारण की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. धन्यवाद.
यांची वेशभूषा सादर करणार आहे. फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध. जो कोण तो दूध पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. धन्यवाद.
नदीवरून येताना, नदीवरून पाणी घेऊन येताना मोगऱ्याचं झाड मधीच आडवं आलं आणि तेथेच रेंगाळली माझी पावलं.
किती उशीर झाला, ज्ञानदादा घरी आला सुद्धा. ज्ञानदादा आले मी ज्ञानदादाची झोली इथंच आहे. ज्ञानदादाच्या झोलीत गौऱ्या आणि माती.
पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल व आईचे नाव स्वरूपराणी असे होते. त्यांना लहान मुले खूप आवडत होती. मुले त्यांना चाचा नेहरू म्हणत.
ज्ञानाच्या ज्योती. म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबा फुलेंनी आम्हाला वाचायला व लिहायला शिकवले. स्त्री शिक्षणाचा पाया रचला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवीदास सोनवणे. आज मी वेशभूषा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनलो आहे. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या लेखणीचा काय उपयोग? आपल्याला किती पण कमीपणा येईल, लाज वाटेल असा पोशाख करू नका. तुमचा पोशाख तुमची सुंदरता आणि तुमची इज्जत दोन्ही वाढवेल. अन्याय करण्यापेक्षा
सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. मी नदीच्या प्रवाहाला वळणाऱ्या लक्कारू खडक्यासारखा आहे. माणूस धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसाच्या करिता आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुम्ही वाघासारखे बना, म्हणजे तुमच्या वाटेला कोणीही जाणार नाही. वाघ बनून जगा, वाघ बनून जगा. 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखे जगा, वाघासारखे जगा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील, त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. जय भारत, जय संविधान.